हॅलो रसिक प्रेक्षक हो, प्रेमाचा प्रवास या मालिकेच्या 17व्या भागामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. या 17व्या भागाचं नाव आहे गुपित उघड होण्याची वेळ. गार्डनमधल्या त्या संध्याकाळी सिया अभिषेककडून घेतलेला प्रिंटआउट हातात धरून उभी होती. तिचं हृदय जोरजोरात धडधडत होतं. कागदावर नजर गेली आणि ती पूर्ण थिजूनच गेली. आरव, 2 महिन्यांपूर्वी झालेला कॉलेज फंड घोटाळा. खाली लिहिलं होतं, मुख्य संशयित आरव कदम. सियाचा हात थरथरू लागला. डोळ्यात पाणी आलं. हे खरं नाही असू शकत अभिषेक, ती कुजबुजली. अभिषेकने तिच्या डोळ्यात पाहत शांत स्वरात म्हटलं, मी तुला घाबरवायला नाही आलोय सिया. मला ही माहिती कॉलेजच्या आंतरिक रिपोर्टमधून मिळाली. आरववर चौकशी सुरू आहे. सियाच्या डोक्यात सगळं गोंधळलं. आरववर तिला इतका विश्वास होता, पण हा कागद तिचा विश्वास हादरवायला पुरेसा होता. त्याचवेळी हॉस्टेलच्या खोलीत आरव बसला होता. त्याच्या मनात सियाची काळजी आणि काव्याच्या शब्दांचा गोंधळ एकत्र चालू होता. फोन उचलून तो सियाला कॉल करणार इतक्यात काव्याचा मेसेज आला, आरव, उद्या लायब्ररीत भेट. तुझ्याशी काही महत्त्वाचं बोलायचं आहे. आरव थोडा गोंधळला. काव्या आता का बोलावतेय? पुढच्या दिवशी सकाळी सिया आरवला भेटायला आली नाही. आरवने अनेकदा कॉल केले, मेसेज केले, पण ती शांतच राहिली. काव्याने मात्र त्याला भेटली. काव्याने डोळ्यात डोळे घालून विचारलं, आरव, तुला माहिती आहे का की कॉलेजमध्ये तुझ्याविरुद्ध चौकशी सुरू आहे? आरव थोडा स्तब्ध झाला. काय? चौकशी? कसली चौकशी? काव्याने खोल श्वास घेतला. कॉलेज फंड घोटाळ्याचं. नाव तुझं आलंय. आरवच्या डोक्यात जणू स्फोटच झाला. काय वेड्यासारखं बोलतेस काव्या, माझा काही संबंध नाही. काव्याने खांदे उडवले. माझं बोलणं नाही, रिपोर्ट सांगतोय. दुपारी सिया लायब्ररीत आली. तिच्या हातात तोच प्रिंटआउट होता. तिने आरवकडे बघितलं, पण डोळ्यात राग, गोंधळ आणि वेदना सगळंच होतं.
आरव, हे खरं आहे का? तिने थेट विचारलं. आरवच्या डोळ्यांत वेदना दाटून आल्या. नाही सिया, माझ्यावर विश्वास ठेव. मी काही केलं नाही. सियाने थरथरत्या आवाजात म्हटलं, पण नाव तुझंच आलंय. कागदावर सगळं लिहिलंय. आरवने तिच्या हातातला प्रिंटआउट हिसकावून घेतला आणि वाचायला लागला. तो चिडून म्हणाला, ही बनावट कागदपत्रं आहेत सिया. कोणीतरी मला फसवतोय. सियाच्या डोळ्यांत अश्रू जमा झाले होते. ती हलक्या आवाजात म्हणाली, आरव, मला वेळ हवा आहे. हे बोलून ती निघून गेली. त्या रात्री आरव रूममध्ये एकटाच बसला होता. डोक्यात सतत एकच विचार फिरत होता. कोण माझं नाव घोटाळ्यात ओढतंय आणि का? इतक्यात त्याला एक अनोळखी नंबरवरून मेसेज आला. सत्य शोधायचं असेल तर उद्या रात्री 8 वाजता जुन्या कॉलेज बिल्डिंगच्या मागच्या गेटवर ये. एकटाच ये. आरवचा श्वासच रोखला गेला. त्याला जाणवलं, हे काहीतरी मोठं जाळं आहे. दुसऱ्या दिवशी रात्री तो ठरलेल्या जागी पोहोचला. तिथे अंधार होता, थंडी होती आणि फक्त दूरवरच्या झाडांच्या सावल्या हलत होत्या. तो थोडा घाबरतच उभा राहिला. अचानक मागून एक आवाज आला, आरव. आरवने मागं वळून पाहिलं आणि त्याच्यासमोर उभा होता अभिषेक. अभिषेक तिथे का आला होता? आरवचं नाव घोटाळ्यात खरंच आलंय का, की कोणी त्याला फसवतंय? सियाचा निर्णय काय असेल? काव्या यामध्ये कुठे बसते? हे सर्व पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि पुढचा भाग नक्की बघा. आजचा भाग तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. धन्यवाद.